तर काल मित्रांनो आम्ही अक्कलकोटवरून निघालो कोल्हापूरच्या दिशेने आणि अक्कलकोटवरून कोल्हापूरला I think किती किलोमीटर होते,
395.
390-95 असं काहीतरी डिस्टन्स आहे. तर तुम्ही गुगलवरती पण बघू शकता मॅपवरती. तर इथे कोल्हापूरला आपले अंबाबाई आहे, महालक्ष्मी अंबाबाई आहे. तर तिच्या दर्शनासाठी आम्ही आलो होतो आणि तुम्हाला या ठिकाणी आहे ना सर्व तुम्हाला मी दाखवणार आहे यात्री निवास वगैरे आणि तिथे आरती पूजा. आता आरती सकाळी 5 वाजता 5:30 वाजता काहीतरी असते, पण ते आम्हाला आरती काही भेटणार नाही कारण आम्हाला खूप उशीर झाला उठायला. आम्ही उठलोच 5 वाजता. तर आरती वगैरे नाही, फक्त देवीचं दर्शन वगैरे करणार आहे आम्ही आणि ओटी भरणार आहे. आणि तिथं बघूया आपण त्या परिसरामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे. तर रूमची सोय एकदम भारी इथं. आणि इथं आम्ही केदारलिंग यात्री निवास म्हणून आहे या ठिकाणी थांबलेलो आहे. कमी करा ना. तर 1600 रुपयामध्ये तुम्हाला AC आणि 2 बेडरूम इथे बघा, जर बघत असाल तर लेफ्ट साईडला इथे एंट्री केल्यानंतरच लेफ्ट साईडला संडास बाथरूम आहे आणि इथे वॉश, इथे बेसिंग आहे, इथे आरसा आहे समोर आणि TV, इथे एक बेड आहे आणि इथे 3 जण आरामात झोपू शकता. आणि इथे समोरच बघा आणि इथे AC आहे. हा असा रूम तुम्हाला आहे ना 1600 मध्ये तुम्हाला आरामात मिळून जाईल. केदारलिंग यात्री निवास या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहे. आणि मित्रांनो खालीच जर तुम्ही बघाल ना तर खालीच हॉटेल आहे, तर तिथं तुम्ही 60 रुपयेमध्ये आरामात तुम्ही जेवू शकता पोट भरून. तर याच्याच खाली आहे. आणि आता थोड्या वेळामध्ये निघणार. रात्री ॲक्च्युली आपल्याला शूट करायला वेळ भेटला नाही कारण आम्ही रात्री आलोच 8 वाजता आणि त्यानंतर खूप थकलो होतो. मग थोडं जेवलो वगैरे आणि मग झोपून घेतलं कारण सकाळी आम्हाला लवकर उठायचं होतं. तरी आम्ही थोडा लेट झालो उठायला, काय हरकत नाही. पण आता दर्शनासाठी आम्ही आता निघणार आहोत आणि सकाळी सकाळीच बघा पाऊस चालू झाला, तर थोडं थांबलो आहे आम्ही पाऊस उघडेपर्यंत. तर थोड्याच वेळामध्ये आम्ही दर्शनासाठी निघणार आहे. तर तिथे गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे, कसं काय ते सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. तर इथे बघा जिथं मी राहतोय यात्री निवास या ठिकाणी, तिथे वरती मी आता एक वरती टेरेसवर आलेलो आहे आणि पाऊस बघा.
इथे या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. तर बघा मित्रांनो, इथे आहे ना आतमध्ये असा एंट्रन्स आहे आणि एंट्री केल्यानंतरच इथे काउंटर वगैरे आहे आणि इथं तुम्हाला माहिती दिली जाते या ठिकाणी. हे आजूबाजूचं आहे ना परिसरातले देवस्थान.
पूर्ण कोल्हापुरातले सगळे आहे.
अच्छा, हे पूर्ण कोल्हापुरातले हे जे जे आहे लोकेशन हे तुम्हाला दाखवलेलं आहे आणि त्या हे काउंटर आहे या ठिकाणी आणि सोयीचं एकदम मस्त आहे. गरम पाणी वगैरे आहे. सकाळी किती वाजता येतं गरम पाणी?
5 वाजता सुरू होतं.
5 वाजता ना. तर गरम पाणी बघा मित्रांनो 5 वाजता चालू होतं तर 8 वाजेपर्यंत ना, 12 वाजेपर्यंत राहतं.
12 वाजे.
तर बघा 12 वाजेपर्यंत राहतं आणि रूम पण खूप भारी आहे, चांगलं आणि पूर्ण साफसफाई पूर्ण म्हणजे चांगलं क्लीन वगैरे रूमांच्या असते. करून येत असतात तर त्यांना काय हवं आहे नाही हवं आहे हा सगळा हा बारका बघत असतो. <laughs> तर पूर्ण रूमांपर्यंत जाऊन तो स्वतः विचारतो काय हवं आहे का नाही आहे. हे असं यात्रेकरूंची देखभाल इथे केली जाते. तर इथे बघा सर्व तुम्हाला स्टॉल या ठिकाणी बघायला मिळेल ओटीसाठी. बघा
काय बी सांगून उपयोग नाही, मंगळसूत्र सगळे इथे.
बघा तिकडे पण ओटी आहे. इथे बघा शुद्ध हळदीचे कुंकू, लक्ष्मी कुंकू, भंडारा, गुलाल, चॉकलेट कुंकू, अष्टगंध आणि देवींचे देखील फोटो आहे बघा या ठिकाणी बघायला मिळेल. आणि प्रसाद वगैरे पण तुम्ही घेऊ शकता. ओटी कसं आहे भाऊ?
खणाची ओटी 100, साडी ओटी पूर्ण 250.
अच्छा, तर बघा असे रेट आहे ओटीचे.
नऊवारी 650, 550, 350.
हार कसा आहे काका?
कुठला पाहिजे?
हा हार कसा आहे?
30, 20.
अच्छा, तर 20 रुपये आणि 30 रुपये बघा
तुम्ही भरा ना.
हाराची किंमत. आणि 100 रुपये ओटी ना ही?
हा, 100. एकच घेऊ.
आणि हे साडीचं हे
250 आहे, 350 आहे.
अच्छा, 250 आणि 650 पर्यंत आहे.
650 नऊवारी.
हां, 250 रुपयापासून तर 650 पर्यंत आहे बघा. तर बघा काय घेतले आईने, तर श्रीफळ घेतलेलं आहे, हार घेतलेला आहे, वेणी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर हे ओटीचं सामान आहे सर्व. हां, तर आता आपण
आपलं चाललोय महालक्ष्मीला
दर्शनासाठी आता. आणि हा बघा पश्चिम दरवाजा.
ओटीचं काय करायचं? ओटी दोन वेळा भरली होती.
हा आहे पश्चिम दरवाजा.
तर इथे पण बघा, इथे पण स्टॉल आहे आतमध्ये पश्चिम दरवाजाच्या आत. या ठिकाणी बघा स्टॉलमध्ये ना तुम्हाला प्रसाद वगैरे तुम्हाला बघायला मिळेल.
होंडावाल्यांचेच आहे की
आणि इथे मूर्त्या पण आहे पंचधातूच्या. आणि हे भाऊ हे काय
मालकांची घेतली मी 700 रुपये दिले.
700 रुपये का? काय म्हणतात याला? हा, याला काय म्हणतात?
हो ना, ठुशी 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 व्हाईट कलर घेतला
हा, ठुशी. हां, तर बघा हे ठुशी आहे,
होय काय? दोन एकदम काढले का मग?
700 रुपये ठुशी.
बरं झालं. हे बघा कोल्हापुरी साज. ठीक आहे,
हा, हे कोल्हापुरी साज आहे. याची काय प्राईज आहे?
400 रुपये.
400 रुपये. तर बघा याची 400 रुपये प्राईज आहे.
हे आहे आपल्याकडे. याची काय प्राइस आहे?
700 रुपये, हे 900 रुपये.
मस्त. जा.
हे 900 रुपये.
हे घे साज, कोल्हापुरी साज
आणि हे
900 रुपये.
950.
950. अच्छा, याला काय म्हणतात? ठुशीच, कोल्हापुरी ठुशी
ठुशी, कोल्हापुरी ठुशी
कोल्हापुरी.
म्हणतात बघा याला.
950.
तर याला कोल्हापुरी ठुशी म्हणतात. हे सर्व ठुशीचे प्रकार आहे, मग वेगवेगळ्या व्हरायटी आहे.
हा गेलता बघितलं.
आणि मुखवटे पण आहे ना, मुखवटे पण आहे. हे काय मुखवटे?
मुकोडा असा आहे ना साहेब, हे याला कोल्हापुरी मुकोडा म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात पूजा करायचं.
हां, अच्छा, काय प्राईज आहे?
हे 350 रुपये 250ला बसते,
अच्छा, 350ला आहे पण 250ला देते आहे.
250ला आपल्याला बसणार. आणि असा हे सेट येतोय 500 रुपयाला सगळं आहे, दागिने सकट सगळे येणार,
ओके. अच्छा, हे पूर्ण सेट येतो बघा 500 रुपयाला, दागिने सकट आहे. म्हणजे देवीचे अलंकार वगैरे बघा पूर्ण आहे.
अलंकार वगैरे सगळे येतात.
हां, खूप मस्त आहे बघा.
हे कोल्हापूर ठुशीमध्ये बघा सगळे व्हरायटी आहे. हे कोल्हापूर ठुशी आहे बघा, हे कोल्हापुरी साज
हे किती किती रुपयापासून सुरुवात आहे ठुशीचे?
ठुशी 200 रुपये पुढे आहे.
200 रुपयापासून सुरुवात आहे. ते कितीपर्यंत?
हा 200, एक वर्ष गॅरंटी आहे. 200, 250, 350, 550 असं आहे.
अच्छा, जसं गेलं तसं आहे. 900पर्यंत, 1000पर्यंत, 1500.
900, 1000, 1500, हे 250 रुपये. आता कॉपर गोल्ड पॉलिश आहे, हे 2200 रुपयाला आहे.
अच्छा अच्छा,
हे बाहेर एक ग्राम विकतात, त्यातले पीस आहे. क्वालिटी एक नंबर आहे. शोप बाळूमामा दुकान माहिती आहे तुमच्या.
हे बघा,
हां हां.
प्रसिद्ध होतो मी आल्याबरोबर इथेच येणार घ्यायला.
हे बघा, हे असं 2200 रुपयाला येईल. हे कॉपर गोल्ड पॉलिश आहे, गॅरंटी 1 वर्ष.
हां,
पॉलिश एकदम चांगल्यामध्ये येते. ते शोरूममध्ये 1 ग्रॅम विकतात 3,500-4,000 रुपयाला.
बरं. अच्छा
कधी कधी लागले 25% कमी करून देतो.
अच्छा, तर बघा कमी करून देतील इथं आल्यानंतर. मग असे बरेचसे स्टॉल आहे.
हे आपलं दुकान 9 नंबर MD Mevekari,
हा, दुकान नंबर 9.
दुकान नंबर 9 MD
इथं पाठी दाखव म्हणते.
हा,
Mevekari.
Mevekari म्हणून दुकान नंबर 9 आहे बघा. इथं तुम्ही व्हिजिट करू शकता. या ठिकाणी भाऊनी चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे आपल्याला.
भरपूर व्हरायटी इथे लावलेल्या आहे.
हां, आणि हे फोटोज वगैरे पण आहे बघा इथे.
असं मुखवटा वगैरे पण आहे, फोटो वगैरे आहेत. ही कोल्हापूरची पंचावतीमधली मूर्ती आहे महालक्ष्मीची, कोल्हापूरची.
पंचधातूमध्ये मूर्ती बघा.
अँटिकमध्ये चांगली आहे, भरीव आहे, पंचावतीमध्ये आहे.
कितीला आहे?
अच्छा, कितीला आहे ते?
हे 1100 रुपयाचे आहे, आपल्याला बसते कमी करून.
अच्छा, 1100 रुपयाला आहे, पण कमी करून देतील ते.
हो, पंचावतीमध्ये आहे, यामध्ये 250, 150, 350 पण आहेत.
अच्छा,
चांगल्यामध्ये स्पेशल क्वालिटीचा माल आहे, भरीव आहे.
हां, बरं.
या कधी लागलं तर इथं या.
हो हो.
येऊ दे छोट्यावाल्या पण एक
<laughs> आणि एकदम छोट्यामध्ये पण आहे लक्ष्मी.
या छोट्यामध्ये लक्ष्मी आहे.
हां, महालक्ष्मी.
180, 250, 400 बसल्या लक्ष्मी.
दीपावली पूजा करताय.
कोल्हापूर महालक्ष्मी ओरिजिनल जशी आत आहे तशी,
ही ओरिजिनल आहे का कोल्हापूर?
जशी आत मेन मूर्ती आहे तशी सेम मूळ मूर्ती
अच्छा, ही मूळ मूर्ती आहे बघा, जे आतमध्ये गाभाऱ्यात आहे ना, सेम तशीच मूर्ती त्यांनी इथे घडवली, हा भरवलेली आपल्याला दिसत असेल.
सेम भरीवमध्ये आहे.
ही देवीची मूळ मूर्ती आहे.
हां,
ही मूळ मूर्ती देवीची आहे. नागनंदी पिंडी, माळून गदा, पंचपात्र वगैरे सगळे आहे. सिंह आहे मागं.
अच्छा.
ही ओरिजिनल असे आहे. नऊवार पूजा भांडे अशी दिसत्या.
हम्म, हम्म, हम्म.
सावरमध्ये असते. ही रुची अशी असत्या. हे कधी काही विशेष कार्यक्रम वगैरे असेल तेव्हा असे नऊवारमध्ये बांधतात पूजा.
अच्छा अच्छा, नऊवार.
ही सण असेल तेव्हा.
हा,
हे सगळं ओरिजिनल पंचावतीमध्ये मूर्ती आहेत, क्वालिटी चांगली आहे. ही 6 वार आहे, हे 9 वार आहे.
अच्छा, याची काय प्राईस आहे?
ही 2200 रुपयाला आहे, ही 2100 रुपयाला आहे.
2200 आणि हे 2100 रुपयाला आहे. अच्छा, आणि ते बघा कुमकुम वगैरे पण तुम्ही बघू
आपली मग
हे प्युअर हळदीचं कुंकू आहे, केमिकल नसलेलं कुंकू म्हणायचं याला.
शकता, हे प्युअर आहे तिथे.
हे हळदीपासून बनलेलं कुंकू आहे.
अच्छा,
हे लाल असेल तर लाल, हा हे लाल केमिकलचं आहे.
हे शुद्ध शुद्ध कुंकू. हो.
हे प्युअर शुद्ध कुंकू घ्यायचं, हळदीचं कुंकू, केमिकल नसलेलं.
अच्छा
हे प्युअर कंदी पेढा आपला प्युअर खव्याचा आहे, कोल्हापूर फेमस कंदी पेढा.
अच्छा. हां, हे कंदी पेढे आहे.
यात साखर वगैरे काय नसते, खव्यापासून बनवलेलं असते.
अच्छा. <laughs>
जरा घातले असं साखर थोडी.
हां, तर आता बघा इकडे पाऊस चालू आहे, सकाळपासून पाऊस चाललेला आहे.
280.
हा हा. तर बघा हे भाऊ आताच नुकते आपले सबस्क्रायबर झालेले आहे. धन्यवाद भाऊ सबस्क्राईब केल्याबद्दल. आणि हे पण झालेले आहे. काय नाव आपलं?
अशोक बुडके.
अशोक बोडके म्हणून आहे. तर हे देखील सबस्क्रायबर झालेले आपले नवीन.
माळी का? माळी
नाही नाही, धनगर.
हा.
बोडके आमच्या इथेच पण
माळी पण आहे. भाऊ हे कसं आहे कोल्हापुरी चप्पल?
20 रुपयाला एक.
20 रुपयाला आहे का? तुम्ही आहे का इथं? हां, सांगायला. तर हे गाडीत लावण्यासाठी आहे. हां, तर बघा हे हँगर आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहे, पुन्हा दत्त वगैरे आहे. तर कितीला आहे? 80 रुपयाला आहे. आणि त्याचबरोबर आहे ना,
ते 30 रुपये.
हा.
किती?
आणि
ते आहे बघा, लेबल आहे बघा देव.
इथं तुळशी माळ वगैरे आहे आणि हातातलं रबर बँड पण आहे. आणि इथे फोटो बघा तुम्हाला दिसतील. हे कसे आहे भाऊ? 1250 ना?
कमी करून बसा तुम्हाला.
अच्छा, तर हे बघा फ्रेममध्ये आहे आणि खूप छान असं बघा, काचेच्या फ्रेममध्ये पण आहे. श्री यंत्रम. तर हे काय आहे, याची काय प्राईस आहे?
ही 350, ती 650.
अच्छा, ही 350 रुपये आणि हे 650 रुपये आहे. आणि त्या फ्रेममध्ये ते
हे 200चे आहे, ते 300 रुपयाचे आहे, हे 100 रुपये.
अच्छा, बालाजी सोबत आहे ना ते बालाजी?
हां.
ओके. ते ह्या फ्रेम कितीला आहे हे मधल्या?
कुठलं? हे 150.
हे हां, अच्छा, हे 150 रुपये. आणि ते सगळ्यात वरती आहे ती सगळ्यात मोठी फ्रेम आहे ती 7000.
7000 रुपये. चांदीवर काय?
अच्छा, चांदीवर्क आहे का ती?
हां, चांदीवर.
तर बघा ती चांदीवर्क आहे आणि सगळ्यात मोठी फ्रेम आहे ना ती 7000ला आहे. आणि त्याच्यापेक्षा थोडी बारीक आहे ते.
4500. ते MRP आहे तुम्हाला.
अच्छा अच्छा, हां, 4500 आहे बघा. आणि ही पण 4500 आहे. तर इथं फ्रेम वगैरे तुम्हाला मिळेल. आणि मुकुट नाही ना? मुकुट
मुकुट आहे की महालक्ष्मी. स्टील आहे, व्हाईट मेटल आहे, पितळ आहे.
इथे पण बघा मुकुट तुम्हाला आहे ना इथे दिसेल.
हे सिंगल मुकुट घेतला तर 180, हे घेतलं 450.
180.
180, हे 450.
आणि हे 450 आहे का? अच्छा. आणि त्याचबरोबर बघा इथे छत्रपती शिवरायांची मूर्ती देखील आहे. हे कशी आहे भाऊ?
ही वाली घेतला तर 950 रुपये, 750 रुपये, 950 रुपये.
अच्छा, आणि विठ्ठल रुक्मिणी
विठ्ठल रुक्मिणी 650. ही घेतला तर 250.
ओके. अच्छा, आणि हे यंत्र हे आहे सिद्ध संपूर्ण वास्तुदोष यंत्र, हे कितीला आहे?
120.
हे 120ला आहे बघा भाऊ. हे 120ला आहे. आणि इथे स्टोन पण आहे ब्राऊन, सातमुखी रुद्राक्ष. अच्छा, हे रुद्राक्ष आहे सातमुखी. हे कितीला आहे?
525.
हे 525ला आहे बघा. आणि हे कवड्याची माळ 350 रुपयाला आहे बघा.
कवड्याची मला 350 रुपये.
कवड्याची माळ 350 रुपये. आणि सगळ्यात छोटी ती ही?
150.
अच्छा, ही 150 रुपयाला आहे. तर हे सर्व तुम्हाला या ठिकाणी
आहे का?
बघायला मिळेल. हां, हे गाडीत लावण्यासाठी आम्ही हनुमान घेतोय.
द्या एक द्या.
कितीला आहे ते भाऊ? 40 रुपयाला आहे बघा किचन.
हनुमानची किंमत नाही करायची. दे तू. हे मुकुट घ्यायचं रे आपल्याला.
इथे बघा नंदी, इथे स्तंभ आहे.
आणि नंदी बघा इथं बाजूला. इथे प्रवेश बंद आहे, नाही तर नवरात्रामध्ये वगैरे आहे ना खूप गर्दी असते या ठिकाणी. म्हणजे सण उत्सव देवीचे असतात ना त्या दिवशी खूप गर्दी असते. आणि नंदी आहे आणि या आहे दरवाजा. ते ना गजरा वगैरे पण मिळतो. एंट्री आपण करतो ना आतमध्ये, तर इथे बाहेरच आहे ना गजरावाला आहे, तर इथे तुम्ही गजरा वगैरे घेऊ शकता.
एक मिनिट थांबा तरी.
भाऊ गजरा कसा आहे?
30 रुपये साहेब, 100ला 4.
अच्छा, 30 रुपये आणि 100ला 4 आहे बघा. आणि ही वेणी वेणी 50ला एक आहे बघा.
हे विणे. विणी 50ला एक.
तर या भाऊंच्या इथे यायचं. सकाळी किती वाजता उघडता तुम्ही?
सकाळी साहेब 5ला उघडतो.
5 वाजता.
हो.
हां, तर बघा 5 वाजता येतात हे भाऊ. तर इथं तुम्ही गजरा वगैरे घेऊ शकता आणि नंतर दर्शनाला जाऊ शकता तुम्ही.
नाश्ता करून निघू आपण.
आणि इथे बघा नाश्ता करण्यासाठी आहे.
आपल्या तिथंच नाश्ता आहे, चला.
तर मित्रांनो आता आमचं दर्शन वगैरे करून झालेलं आहे.
परत पाऊस आला तर इथं कुठं उभं राहू?
हां,
हा, मग आपल्या इथंच जाऊ, 8 वाजले असेल तर.
तर महालक्ष्मीचा आम्ही दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि पाऊस पण चालू आहे. तर जेवढं शक्य झालं तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ॲक्च्युली आतमध्ये आहे ना कॅमेरा व्हिडिओ काढण्यास आणि फोटो वगैरे काढण्यास सक्त मनाई असते, तरी देखील आपण थोडा प्रयत्न केलेला आहे काढण्याचा. आणि तिथं सेक्युरिटी जे प्रवेशद्वार होतं तिथं सेक्युरिटीने मला अडवलं. ते बोलले कॅमेरा अलाउड नाही. तर मी त्यांना एवढंच म्हणलं की कॅमेरा अलाउड नाही ठीक आहे, पण मग तुम्ही मोबाईल अलाउड कसं काय करता? ते बोलतात ते मोबाईल आहे, तुमचा कॅमेरा आहे. तर मग मोबाईलला पण कॅमेरा असतो हे त्याच्या लक्षात येत नाही. तर नंतर मग ते काय बोलले नाही, जाऊन दिलं. फक्त बोलले शूट वगैरे काय करू नका, तरी आपण शूट केलेलं आहे. तर या व्हिडिओला आहे ना मित्रांनो लाईक झालेच पाहिजे. आणि आता थोड्याच वेळामध्ये आम्ही नाश्ता वगैरे करून आहे ना आम्ही आता परतीचा प्रवास घेणार आहे. आणि इथे बघा असे स्टॉल असतात नाश्ता वगैरे करायचे. आता हे पावसामुळे थोडं बघा याचे स्टॉल आहे, नारायणी चहा वगैरे, तुम्ही इथं नाश्ता वगैरे करू शकता. आणि राहण्याची सुविधा सर्व आहे बघा इथे ठिकठिकाणी आहे. श्री महालक्ष्मी अन्नछत्र ते 12 ते 3 वाजे, 12 वाजता चालू होतं, 3 वाजेपर्यंत आहे अन्नछत्र. आणि संध्याकाळी काय I think मला काय आयडिया नाही आहे. आणि बघा इथं तुम्हाला तुम्ही जर ट्रेन येत असाल तर रिक्षांची देखील सुविधा आहे. तर रिक्षामध्ये पण ऑटोमध्ये पण तुम्ही येऊ शकता स्टेशनपासून व बसस्थानकापासून. हे सगळी सुविधा आहे बघा या ठिकाणी.
आणि इकडं जर बघत असाल ना तुम्ही तर बघा महालक्ष्मी धर्मशाळा आहे, तर इथे देखील तुम्ही स्टे करू शकता. आम्ही थोडं पुढं स्टे केलेलं आहे, तुम्हाला मी दाखवलेलं आहे. बघा हे महालक्ष्मी धर्मशाळा.
गर्दी बघा किती
आणि भक्तांची गर्दी बघा, यात्रेकरूंची गर्दी बघा किती आहे.
धर्मशाळामध्ये.
हां, आणि इथं बघा लगेच दर्शन वगैरे करून आल्यानंतर लगेच इथे नाश्ता करायला बसू शकतो. इथे बघा कोल्हापुरी चपलाचं दुकान आहे, चव्हाण कोल्हापुरी चप्पल म्हणून आहे बघा या ठिकाणी. आता मी रेट वगैरे विचारतोय, कोल्हापुरी चपलाचा रेट वगैरे काय आहे. नमस्कार भाऊ.
या या.
तर बघा हे सर्व कोल्हापुरी चप्पल आहे इथे, वेगवेगळे व्हरायटी.
हे सगळे लेडीज
आता हे सर्व लेडीज आहे ना, तर हे सर्व लेडीज चप्पल आहे.
लेडीज
आणि जेंट्स कुठे आहे?
जेंट्स हे जेंट्स आणि
अच्छा, हे जेंट्सची लाईन आहे ही सर्व आहे ही जेंट्सची लाईन आहे. आणि
जरा पुढे घ्या खुर्ची. ते इकडे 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 पुढे या साईडला.
जेंट्सची काय किती रुपयापासून आहे किंमत?
550 पासून 3500 पर्यंत, 3.5,
अच्छा, 550 रुपयापासून किंमत आहे बघा कोल्हापूर, आणि 4000पर्यंत.
3.5, 4000.
आणि लेडीजची?
लेडीजची 450 पासून 2500, 2700.
अच्छा, 450पासून 2500पर्यंत आहे. ओके, तर माझ्यासाठी ते दाखव जरा चांगलं.
9 नंबरला जा ना.
हां
कोल्हापुरीच द्या.
प्युअर चमडे.
कार कार आवाज येते ते कुठलं?
आवाजाची पण आहे, देतो आवाजाची.
हां, तेच आवाजाचंच ओरिजिनल
ओरिजिनल
त्या ऑफिसमध्ये एक लेडीज
ओरिजिनल कोल्हापुरी पाहिजे.
आवाजाची.
घालायची कोल्हापूर, असा अख्ख्या ऑफिसमध्ये आवाज यायचा.
कार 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 आवाज येतो.
कार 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 आवाज येणार.
त्याच्यात काहीतरी हे टाकलेलं असतं ना.
विंचू असतो.
ही ओरिजिनल आहे ना?
होय होय.
ही बघ, ही ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल आहे बघा.
ओरिजिनल पाहिजे.
कापशी आवाजाची.
8 नंबर. ओके.
साईज देतो तुम्हाला पाहिजे.
9.
9 देतो, 8 देतो, 10 देतो.
कार कार आवाज.
हे धागा काय इकडलं?
ती करंगळी घालायची असते, कोल्हापुरी फॅशन आहे.
जुनी पद्धत.
शाहू महाराज.
अच्छा, इथं का असं?
हा,
ते गायच्या गडबडीत तुला तुझ्या कामाचं नाही.
ओके.
हा,
जाऊ, इथं करंगळीच्या बाजूला पण इथं आहे बघा रशी.
त्या कामाच्या नाही.
ते लावा लागते त्याला गोडे तेल.
हा ना.
गोडे तेल लावून भिजव. एकदा लावलं ना कापसागत मऊ होते, एकदम सॉफ्ट होते.
काय नाही, अगोदर एकदा तेल लावून ठेवावं लागतं, खोबरेल तेल, नंतर नाही तर मग लागशील ते.
हा, नाही तर मग चावते ते.
हे घे अशीच आपली.
हे पावसाळ्यात वापरू शकत नाही ना.
पाय विण्या आहेत ना, हातानं विणलेले आहेत.
हां, अच्छा, हां,
हे लेडीज लोक काम करतात. हे गोंडा पण लेडीज लोक काम करतात, हातानं विणलेला आहे.
ओके.
आणि रिंगाच मारायला लई त्रास होतो त्याला.
हे याला काय म्हणतात?
कोल्हापुरी गोंडा आहे, कोल्हापूर चप्पल
अच्छा, कोल्हापुरी गोंडा. तर बघा इथे छपलेला आहे ना, कोल्हापुरी गोंडा आहे. आणि हे पूर्ण आहे ना, हे हा हाताने काम केलेलं आहे बघा हे.
विणलेल्या हातावरच काम आहे, सगळं हँडमेड आहे, स्वतः सगळं हातावर होते सगळं.
हा, हँडमेड आहे बघा पूर्ण.
जाऊ दे आता, पैसे आलेत बरोबर.
ओके.
नाही ते गेले कधीच बॉम्ब म्हणून काय.
ह्याची ओरिजिनल प्राईस काय आहे?
ही 2200 2300ला विकतोय मी.
2200-2300ला आहे, पण भाऊने आपल्याला कमी करून दिलेले आहे.
हो मित्रांनो, ही कोल्हापुरी मी चप्पल घेतलेली आहे, ओरिजिनल आहे. असं आहे बघा. ओके, यांनी आहे ना ही चप्पल घेतलेली आहे आणि याच्यावर देखील आहे ना हँडवर्क केलेलं आहे बघा. खूप भारी आहे. काय याची मेन प्राईस काय आहे?
900 रुपये.
हां, 900 रुपये आहे. तर भाऊ, तुझा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
9960721929.
हां, तर हा या भाऊचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. तर मित्रांनो, हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, कारण आपला मराठी माणूस कुठेतरी व्यवसाय करतोय तर आपण त्याला मदत केली पाहिजे या उद्देशानेच आपण तुमच्यापर्यंत हे पोचवतोय मी. तर नक्की या चव्हाण हां फुटवेअर म्हणून आहे कोल्हापुरी चप्पल.
Footwear, Tarabai road, Mahalakshmi.
हो, तर नक्की या, व्हिजिट करा आणि चपला घ्या. हा वा, चालेल चालेल. तर मित्रांनो, कोल्हापूरवरून आता आम्ही निघालेलो आहोत आणि एक्सप्रेस हायवेला आहे आणि आता ड्रायव्हिंग मी करतोय. काकांना थोडा आराम दिलेला आहे. <laughs> काकाची पाठ जास्त दुखत होती रात्री. आणि ठिकठिकाणी मित्रांनो रस्त्याचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. बघा, नवीन ब्रिज आता जागजागी तयार होतोय.